शिवसेना आमदार अपात्रता निकाल दहा जानेवारीच्या आत म्हणजेच पुढच्या दोन दिवसात लागणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेना आमदार अपात्रता निकाल तयार केल्याचंही म्हटलंय आणि निकाल तयार आहे, मात्र नार्वेकर सध्या नवी दिल्लीतल्या कायदे तज्ज्ञांशी चर्चा करत असल्याची माहिती सूत्रांकडून येते. राहुल नार्वेकर यांनी कालच या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचीही भेट घेतली होती आणि त्यामुळे आमदार अपात्रता निकाल हा दहा जानेवारीच्या आत लागण्याची आता दाट शक्यता आहे. शिवसेना कोणाची, कोणाचा व्हीप बरोबर या सर्व प्रकरणांमध्ये हा निकाल येण्याची शक्यता आहे. संपूर्ण राज्यातल्या जनतेला देखील या निकालाची उत्सुकता आहे. तर राज्याच्या राजकारणातली सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे. सगळ्या राजकीय वर्तुळाचं या बातमीकडे लक्ष आहे. शिवसेना आमदार अपात्रता निकाल हा दहा जानेवारीच्या आत म्हणजेच पुढच्या दोन दिवसात लागणार आहे. आमचे प्रतिनिधी गणेश कवडे
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
आपल्या बरोबर सध्या संपर्कात आहेत, त्यांच्याकडून आणखी तपशील जाणून घेऊया. गणेश, महत्त्वाची बातमी, फक्त राजकीय वर्तुळच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातली जनता या निर्णयाची वाट पाहते. प्रत्येकाला कुतूहल आहे. शिवसेना आमदार अपात्रता निकाल दहा जानेवारीच्या आत लागणार आहे, काय नेमके तपशील?
आणि नक्कीच सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्देशाप्रमाणे दहा तारखेच्या आतमध्ये हा खरा तर विधानसभा अध्यक्ष यांना निकाल द्यायचा आहे, कारण की एकतीस डिसेंबर पर्यंत हा निकाल द्यायचा होता. मात्र विधानसभा अध्यक्ष यांनी दहा दिवसाची वेळ आहे ती सुप्रीम कोर्टातून वाढवून देण्यात आली होती आणि यानंतरून या दहा तारखेच्या आतच निकाल देण्यात यावा असं देखील निर्देश आहे ते सुप्रीम कोर्टाने दिले होते. त्यानंतरून विधानसभा अध्यक्ष यांच्याकडून देखील या सगळी सुनावणी आहे ती पार पडली आणि निकाल फक्त बाकी आहे.
होय,
मात्र आताची जी माहिती आपल्याला मिळते ती म्हणजे सर्व निकाल आहे तो तयार केलेला आहे आणि तो विधानसभा अध्यक्ष सध्या दिल्लीतील कायदेतज्ञ जे सुप्रीम कोर्टामध्ये आहेत आणि यांच्याशी आहे ती चर्चा केली जाते, कारण की सुप्रीम कोर्टामध्ये समजा निकाल काही दिला आणि या संदर्भात दोन्हीपैकी कुठलाही गट आहे तो सुप्रीम कोर्टामध्ये पुन्हा एकदा जाऊ शकतो आणि त्या निकालासाठी चॅलेंजिंग करू शकतो आणि यासाठी दिल्लीतील कायदेतज्ञांशी ही सगळी चर्चा आहे ती सध्या विधानसभा अध्यक्ष करताना पाहायला मिळते.
हम्म
त्यामुळे या देशामध्ये सगळ्यात जास्त लक्ष लागलेलं आहे या निकालाकडे.
बरोबर,
त्यामुळे नेमका विधानसभा अध्यक्ष आता काय निकाल देतात हे देखील पाहणं गरजेचं आहे, कारण की त्या पद्धतीने हे दोन्ही गटाचे आमदार असतील त्याचबरोबर.
खरंय गणेश, अगदी बरोबर. सगळी जनता सुद्धा, अगदी राज्याची जनता सुद्धा या निकालाची वाट पाहतीये आणि म्हणूनच प्रतीक्षा आता आहे दहा जानेवारीची. धन्यवाद गणेश दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी.